संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद विधानपरिषदेतही उमटले. उपसभापती निलम गोऱ्हे यांनी संजय राऊत यांचं वक्तव्य तपासून त्यानंतरच हक्कभंगाबाबत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. मात्र या मुद्द्यावरून गदारोळ सुरूच राहिल्यामुळे विधानपरिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. संजय राऊत यांच्या वक्तव्यानं विधिमंडळाचं तसंच सर्वच लोकप्रतिनिधींचा आणि राज्यातल्या जनतेचा अपमान झाला असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत बोलताना सांगितलं.
संपूर्ण विधानमंडळाला चोर मंडळ म्हणणं हे सहन करण्यासारखंच नाहीये. हा विषय अत्यंत गांभीर्याने घेतला पाहिजे. या विधानमंडळाचा हा घोर अपमान या ठिकाणी झालेला आहे आणि या विधानमंडळाने एक मताने, व्यक्ती कोणाचा असो, आमच्याही पक्षाचा असतात तरी आमच्याही पक्षाचा असतात तरी या विधानमंडळाने हा संकेत देणं गरजेचं आहे की विधानमंडळ अशा प्रकारे अपमान खपवून घेणार नाही, अशा प्रकारे विधानमंडळाचा अवमान हा काय वाटेल ते झालं तरी खपवून घेतला जाणार नाही.
राऊत यांनी केलेलं वक्तव्य निषेधार्ह असून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी केली. राऊत यांच्यावर हक्कभंग दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी दरेकर यांनी केली. राऊत यांचं वक्तव्य तपासून घ्यायला हवं अशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मागणी केली.
संजयजी राऊत साहेब
काही नाही असं.
यांनी काय वक्तव्य केलं त्याच्याविषयी
त्यांचं पूर्ण उद्या ना साहेब आता. हा.
काही सदस्यांनी भूमिका मांडली आणि भूमिका मांडत असताना माझी आपल्याला विनंती आहे, कोणत्या पार्श्वभूमीवर ते अशा पद्धतीनं बोलले, कोणाविषयी बोलले याचं पण व्हेरिफिकेशन होण्याची आवश्यकता आहे. ते सरसकट बोलले का? ते सरसकट बोलले का? ते सरसकट बोलले का हेही आपण तपासण्याची आवश्यकता आहे.
संजय राऊत हे सभागृहाचे सदस्य नाहीत तरीही त्यांचं वक्तव्य आधी तपासून घेतलं पाहिजे असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनाथ खडसे यांनी सांगितलं. सत्ताधारी पक्षाचे सदस्य आक्रमक झाल्यानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं होतं. विधानपरिषदेच्या कामकाजाला आज सकाळी सुरुवात झाल्यानंतर भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावर चर्चेला सुरुवात केली. राज्याच्या सर्वांगीण विकासाचा संपूर्ण विचार राज्यपालांच्या अभिभाषणातून मांडण्यात आल्याचं भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी विधानपरिषदेत सांगितलं. नाशिकमधल्या गोंदे औद्योगिक वसाहतीतल्या जिंदाल पॉलिफिल्म्स कंपनीत बॉयलरजवळ स्फोट होऊन झालेल्या भीषण दुर्घटनेप्रकरणी कंपनीच्या व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तत्काळ अटकेच्या कारवाईचे आदेश पोलिसांना देण्यात येतील असं कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं.